काँग्रेसचे नेते व माळी समाज मंडळाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय सचिन मुरलीधर शिंदे यांचा गेल्या वर्षी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने मृत्यू झाला असून त्यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झाले असून तिथीप्रमाणे प्रथम पुण्यस्मरण त्यांचं संपन्न झालं आहे. राज हॉल, कोपिनेश्वर मंदिराच्या बाजूला, स्टेशन रोड, ठाणे येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, शिवसेना माजी नगरसेवक पवन कदम, माळी समाज मंडळाचे अध्यक्ष नवनीत सिनलकर, शिवसेनेचे कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, काँग्रेस सेवादल ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रवींद्र कोळी, भालचंद्र महाडिक, सचिन केदारी, राहुल पिंगळे, राकेश पुर्णेकर, स्वप्नील भोईर, प्रवीण खेरालिया, अंकुश चिनालिया, विशाल वाघ, महेंद्र म्हात्रे, निलेश कोळी, मधुकर कोळी, दिनेश मेहरोल, सचिन चव्हाण, जयेश यादव, विक्रम सिंग, सुमित गुप्ता, संजय भोई, मंजूर खत्री, रामचंद्र राऊत, अक्षय झोडगे, प्रसाद पाटील, संदीप शिंदे, संजय घाग, राजा चिंडलिया, अजय चिंडलिया, शुभम वाघ व इतर मान्यवर पदाधिकारी, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, आप्तेष्ट मंडळी यांनी येथे उपस्थित राहून स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या पत्नी प्राजक्ता शिंदे यांनी सांगितलं की सचिन शिंदे यांनी उभे केलेले समाजकार्य हे आम्ही स्वर्गीय सचिन शिंदे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सदैव करत राहणार, हीच आदरांजली ठरेल. तसेच विक्रांत चव्हाण, मनोज शिंदे, पवन कदम, रमाकांत पाटील, राहुल पिंगळे यांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि आदरांजली वाहिली.
त्या कॉलेजमध्ये तो तुमची जर कॅपॅसिटी त्या कॉलेजपेक्षा जास्त असेल.
सचिन शिंदे हे पक्षातच सक्रिय नव्हते, तर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची कामगिरी भरीव होती, समाजामध्येही कामगिरी त्यांच्या भरीव होती. आणि त्यामुळे माणूस गेल्याने म्हणतात ना की कीर्ती उरावी, हा मूर्ती हे झाली तरी कीर्ती उरावी, त्याप्रमाणे त्यांची कधीही न ही भरून निघणारी उणीव सातत्याने पक्षाच्या कार्यक्रम, आम्ही जेव्हा पक्षाच्या कार्यक्रमासाठी आयोजनासाठी बसतो, मी, राहुल, भालूदादा वगैरे आम्ही सगळेच जण, तेव्हा आम्हाला सातत्याने ही जाणवते की सचिन असला की कसल्या गोष्टीचं टेन्शन नसायचं, एक बाजू पूर्ण सचिन सांभाळून घ्यायचा आणि त्यामुळे पक्षाची फार मोठी हानी झालेली आहे. सचिनचा जे पाय होते ते जमिनीवर होते. सचिन हा मनमिळाऊ स्वभावाचा होता. मी थोडा तापट आहे, पण सातत्याने सचिन असल्यामुळे एक समतोल असायचा आमच्या पक्षामध्ये की सचिन सगळं सांभाळून न्यायचा पूर्ण आणि सगळ्यांची गोड बोलायचा. त्याचा एक शब्द पेटंट होता, welcome. आणि त्यामुळे सचिन गेल्यामुळे ही कायम उणीव आम्हाला, जसे पूर्णेकर साहेब गेले, पूर्णेकर साहेबांनंतर कुठेतरी आम्हाला ह्या लोकांचा आधार होता आम्हाला, सचिन वगैरे. तर सचिन गेल्यामुळे आमची दोन्ही बाजू लंगड्या झालेल्या आहेत. आम्ही प्रयत्न करतोय त्याच्यातून सावरायचा आणि आजच्या निमित्ताने त्याला श्रद्धांजली अर्पित करत असताना आम्ही सर्वजण एवढंच सांगू इच्छितो की आम्ही सचिनच्या मिसेसबरोबर आहोत भाऊ म्हणून, आणि कायम काँग्रेस परिवार त्यांच्याबरोबर राहील.
कैलासवासी सचिन शिंदे हे माझे मिस्टर होते, ठाणे शहराचे प्रवक्ते. त्यांचा आज वर्षश्राद्ध आहे, त्यांना पूर्ण वर्ष झालेलं आहे. जरी ते ह्यामधून शरीराने गेले असले तरी मनाने हे आमच्यामध्येच आहे आणि त्यांनी जे प्रभागामध्ये काम चालू ठेवलेलं ते आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहे.
सचिन माझा राजकारणातील सहकारी जरी असला तरी भावापेक्षा कमी प्रेम माझ्यावर त्यांनी केलं नाही आणि मी त्याच्यावर कधी केलं नाही. आज वर्ष झालं, वर्ष झालं तरी मला अजूनही हे मनाला पटत नाही की तू माझ्यातनं निघून गेला आहे. तो नेहमी माझ्या अवतीभोवती अनेक मोमेंटला, अनेक क्षणाला असा तो जाणवतो. आज इथे आल्याला आल्यावर जाणवलं की वर्ष वर्ष आहे आणि त्याचं वर्षश्राद्ध आहे. आज आमच्या वहिनी आहेत, त्या त्याचा वसा पूर्ण घेऊन पुढे कामाला लागलेल्या आहेत आणि त्याच्या मागे पूर्ण पक्ष हा विषय नसून त्याच्या मागे त्याचे सर्व सहकारी मित्र सतत त्याच्या कुटुंबाच्या मागे आणि इतर कामामध्ये वगैरे त्याचं स्मरण सतत करत असतात. आज मी त्याला आदर आदरांजली वाहतो. आज सचिन असतात तर काहीतरी वेगळं चित्र असतं.
सचिनजींचं सचिनजी शिंदे आमचे मित्र, यांचा आज वर्षश्राद्ध आहे. त्यांचं जाणं हे आमच्या सर्व मित्रपरिवाराला आणि ठाण्यातल्या राजकीय क्षेत्राला एक मोठा धक्का होता. नेमकं त्यावेळेला मी इथे नव्हतो, मी कोकणात होतो आणि एक मोठा प्रसंग तो घडला, त्याच्यामुळे त्यातनं आम्ही कसे तरी सावरलो आहे आणि आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता, त्यांना विनम्र अभिवादन करण्याकरता जमलो आहोत. सचिनजींचं एक वेगळं महत्त्व होतं. ते राष्ट्रीय काँग्रेसमध्ये एक मोठ्या पदावरती होते आणि पहिल्यापासूनच त्यांनी काँग्रेस पक्षाचं या ठाणे शहरामध्ये भरीव कार्य केलेलं आहे. पक्ष कोणताही असला तरी त्यांचे संबंध ठाण्यातील नव्हेच तर महाराष्ट्रात अनेक जणांशी होते. आत्ताच नुकतेच निवडून आलेले आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांचे ते फार जवळचे मित्र होते. त्यांचे नेहमी त्यांच्याशी फोनवर म्हणा, कार्यक्रमानिमित्त नेहमी भेट व्हायची. त्याचप्रमाणे आमच्या शिवसेना परिवारामध्ये सुद्धा सचिनजींचे संबंध तसेच होते. राजकीय क्षेत्रात आम्ही जरी एकमेकाच्या कधी कधी समोरसमोर जरी उभे राहिलो तरी आमची मैत्री कुठे त्यामध्ये कमी पडली नाही. समाजात काम करताना, महापालिकेच्या माध्यमातून काम करताना मी माझ्या जीवनामध्ये नगरसेवक कारकिर्दीमध्ये मिसेस आमच्या उपमहापौर होत्या, त्यांच्या कारकिर्दीत अनेक वेळेला आम्ही सचिनजींचं मार्गदर्शन घेतलं आहे. मी तर म्हणेन की माझ्या यशामध्ये सुद्धा सचिनजींचा मोठा सहभाग आहे. कारण काय, ज्येष्ठांचा आणि ज्यांना ज्यांना राजकारणाचा नाळ माहिती आहे, ज्यांच्याकडे राजकीय अभ्यास आहे, अशा सर्व व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं हे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
प्रथम सचिन भाऊला, सचिन शिंदे भाऊला माझा माझ्याकडनं ते माझ्या परिवाराकडनं त्यांना हे प्रथम पुण्यतिथीनिमित्त त्यांचं इथे मी हे करतो. आज खऱ्या अर्थाने या ठाणे शहरातून आणि आमच्या कोळीवाडा कोपरी या प्रभागातील अत्यंत असं चांगल्या प्रकारे काम करणारा राजकीय क्षेत्रातला आणि सामाजिक क्षेत्रातला आज हिरा हरपलेला आहे. खऱ्या अर्थाने बघितलं दानशूर व्यक्तिमत्व कसं करायचं, गोरगरिबांवरती कसं मदत करायची आणि मितभाषीय सर्वांना प्रेमा प्रेमाभावाने घेऊन चालणारा, सर्वांच्या सुखादुखाला धावून जाणारा आज आणि माननीय स्वर्गीय बाळकृष्ण कुर्लेकर साहेब यांच्या तालमीत वाढलेला आज आमचा परममित्र, आमच्या खांद्याला खांदा लावून अनेक आंदोलनं केलेला असा आमचा आज मित्र सचिन भाऊ आम्हाला सोडून गेलेला आहे. त्याला या सोडून गेल्यानंतर एक वर्ष झालेलं आहे. या परमात्म्याला मी विनंती आहे, परमात्म्याला चिरशांत देऊन त्याला सद्गती लागो अशी मी या स्वर्गात बसलेला भगवंताला प्रार्थना करतोय.
असं वाटत नाही की सचिन जाऊन एक वर्ष झालेलं आहे आणि त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. सचिन एक बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं. काँग्रेस पक्षामधली त्याची कामगिरी तर भरीव होतीच होती, परंतु काँग्रेस पक्षाबरोबर फार मोठं सामाजिक काम सचिनचं ठाणे शहरामध्ये होतं आणि सर्वांशी मिळून मिसळून राहणारा, मिळून मिसळून वागणारा अशी सचिनची ओळख संपूर्ण ठाणे शहरामध्ये होती. माझ्याशी म्हणाल तर एक मोठ्या भावाचं त्याचं आणि माझं सचिनचं नातं होतं. असा एक क्षण नव्हता की तो सचिनशिवाय जात नव्हता. मग राजकीय घडामोडी होतील, त्याच्याबरोबरचे डिस्कशन्स असतील, आमच्या पक्षामधले विविध कार्यक्रम असेल, त्यांचं नियोजन असेल, एक सचिनचा वेगळा हातखंडा त्या सर्वांमध्ये होता. त्यामुळे ज्या ज्यावेळी आमच्या पक्षाच्या बैठका असतात, आमच्या पक्षाच्या मिटिंगा असतात आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन असतं, फार मोठी उणीव त्या ठिकाणी सचिनची आम्हाला सातत्याने जाणवते. आपण जसं म्हणतो की मरावे परी कीर्तिरूपे उरावे, सचिन जरी देहाने आपल्याबरोबर नसला तरी सचिन त्याच्या विचारांनी आजही आपल्यामध्ये आहे आणि सचिनचे विचार पुढे नेण्याचं काम सचिन शिंदे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सचिनला जे अभिप्रेत गोष्टी असायच्या, म्हणजे लहान मुलांच्या बाबतीमध्ये परीक्षा झाल्यानंतर त्यांचं कौतुक करणं, त्यांना वह्या वाटप करणं, पर्यावरणाच्या बाबतीमध्ये असाल की वृक्षारोपणासारखे कार्यक्रम घेणं किंवा नागरिकांना भेडसावणारे विविध प्रश्न असतील त्यांच्या माध्यमातून त्याला आवाज उठवणं आणि न्याय देण्याचा प्रयत्न करणं, ते सचिन भाऊ शिंदे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजही त्यांचं जे कार्य त्यांना अभिप्रेत असलेलं कार्य यापुढे चालू आहे आणि आम्ही त्या कार्यामध्ये त्याच्याबरोबर आहोत आणि हीच खरी आजच्या दिनी सचिन भाऊंना श्रद्धांजली असते.